माझ्या खटाव मानच्या मातीतल्या प्रत्येक आमदाराचा जोपर्यंत फुटलेल्या नारळावर विश्वास बसत नाही तोपर्यंत नारळाला जयकुमार गोरे हात लावणार नाही. साहेब, आज तागायत कधी नारळ फोडला नाही. या भागाच्या दृष्टिकोनातून आजचा हा दिवस हा ऐतिहासिक असा दिवस आहे, ज्या दिवसाची आपण पिढ्यानपिढ्या वाट बघितली आणि पृथ्वीच्या अंतापर्यंत माण खटावमध्ये पाणी येणार नाही अशा पद्धतीची नेतृत्व या भागामध्ये उभी राहिली आणि पिढ्यानपिढ्या या भागाला दुष्काळी ठेवण्याचं पाप या भागातल्या तात्कालीन नेतृत्वाने केलं. आणि विषय असा झाला की आमच्या भागातल्या या जनतेवर ठासून ठासून असं त्यांच्या मनामध्ये भरलं होतं की पाणी उपलब्धच नाही, त्यामुळं पाणी या भागात येणारच नाही. आणि आमच्या या मातीची, या माणसांची मानसिकता अशी होऊन गेली होती, पाणी येणारच नाही. त्यामुळे साहेब, पाण्याचा लढा या भागात तसा कधी प्रकर्षानं आणि खूप मोठा लढा उभा राहिला असं कधी झालं नाही. येळगावकर साहेबांनी त्या भागामध्ये लढा उभा केला खटाव तालुक्यात, तो असं ठासून ठासून भरवलं होतं. आणि ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या भागानं चाळीस पन्नास वर्ष सांगेल त्या माणसाला आमदार केलं, सांगेल त्या माणसाला खासदार केलं, ते नेतृत्वच म्हणलं पाणी नाही तर द्यायचं कुठनं. आणि या भागातल्या जनतेचा त्या नेतृत्वावर एवढा विश्वास होता की पाणी येणार नाही म्हणलं आणि यांनी मान्य केलं पाणी येणार नाही आमच्या लोकांनी. त्यामुळे कधी पाण्यासाठी संघर्ष उभाच राहिला नाही. पण जेव्हापासून दोन हजार नऊ सालापासून सगळ्या जनतेला वाटायचं पाणी आलं पाहिजे, पण मागायचं कुणाकडं? ज्याच्याकडं मागायचं तो म्हणतो पृथ्वीच्या अंतापर्यंत येणार नाही, ज्याच्याकडं मागायचं तो म्हणतो पाणी नाही तर द्यायचं कुठनं. असं नेतृत्व या भागामध्ये साहेब काम करत होतं. आणि दोन हजार नऊ साली या माण खटावच्या मातीनं इतिहास घडवला आणि माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या एका युवकाला संकल्प केला, एक जाहीरनामा तयार केला तीन ओळीचा, आणि या तीन ओळीचा जाहीरनामा घेऊन मी लोकांच्या समोर गेलो आणि लोकांनी प्रचंड मोठी ताकद, लोकांनी प्रचंड मोठ्या विश्वासानं माझ्यावर प्रेम केलं आणि मला दोन हजार डॉक्टर साहेब जरा बसा ना, ते नदीच्या दक्षिण बाजूचं होतं. आज आपण गोंदवल्यातनं म्हसवडला चालला तर रस्त्याच्या दोन्ही बाजूनं सुपीक आणि हिरवीगार शेती तुम्हाला बघायला मिळेल. त्या भागा या भाग सुजलाम सुफलाम झालेला बघायला मिळेल. गेल्या दहा वर्षापासून, बारा वर्षापासून त्या भागामध्ये पाणी वाहत आहे. भाग होता, हा भाग पाण्यापासून आजही वंचित होता. या पाण्याचं पूजन किंवा किंबहुना या भागात पाणी आणण्यासाठी आणणारी जे कटापूरची ही पाणी योजना साहेब, आपण त्या योजनेच्या पाठपुराव्याचे पहिल्या दिवसापासूनचे साक्षीदार आहात. मी अपक्ष आमदार निवडून आलो साहेब, अनेक लोकांनी अपक्ष आमदारांनी निवडून येत असताना कुणी निवडणुकीचा खर्च मागितला असेल, कुणी आणखीन काय मागितलं असेल, पण जयकुमार गोरेंनी पहिल्यांदा अशोकराव चव्हाण साहेबांच्या सरकारला पाठिंबा देताना मी अपक्ष होतो, मी फक्त माझ्या भागाला पाणी द्या एवढंच मागितलं, दुसरं काय मी या भागात मी दुसरी कुठली मागणी केली नव्हती. आणि त्या दिवसापासून पाण्याचा संघर्ष उभा केला आणि आज आपण बघताय ते पाणी बावीस किलोमीटरचा बोगदा पार करून ते आंधळी धरणात आलं. आंधळी धरणातलं पाणी आज राणंद तलावामध्ये आलं आणि त्या पाण्याचं पूजन साहेब आपण केलं. त्या पाण्याचं पूजन करत असताना प्रचंड मोठा आनंद या जनतेला, तर जनता आठ दहा दिवसापासून पाणी बघते, पण आज या पाण्याचं औपचारिक पूजन करण्याचा निर्णय साहेब तुमच्या हस्ते आम्ही घेतला, कारण हे पाणी आंधळी धरणामध्ये आलं तरी तुम्हीच होता. त्या पाणी ह्या योजनेचं भूमिपूजन केलं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत तुम्हीच होता. त्यामुळे आज हे पाणी या ठिकाणी आलंय हे तुम्हाला तुम्हाला भरल्या डोळ्यांनी तुम्ही बघावं म्हणून साहेब विनंती परवा दिवशी केली आणि आज या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं पाणी पूजन या ठिकाणी घेतोय. मी माझ्या माण खटावच्या जनतेला सांगेन, हे पाणी आणत असताना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब माझ्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी प्रचंड मोठी ताकद मला दिली. या भागातल्या पाण्याच्या प्रत्येक प्रश्नासंदर्भात त्यांनी ठाम भूमिका घेतली आणि या भागातल्या जनतेला न्याय देत असताना या भागातल्या जनतेला पाणी देण्यासाठी पाण्याचं फेरवाटप करायचा निर्णय घेतला आणि जे लागेल ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि आज त्याचे परिणाम आपण आज इथं बघताय. पण साहेब आपण आज या ठिकाणी आलात, मी माझ्या खटावमानच्या जनतेलाही सांगेन आणि या मातीलाही सांगेन, या जयकुमार गोरेच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस साहेब उभे राहिलेच, पण आदरणीय विखे पाटील साहेबांनी पहिल्या दिवसापासून जयकुमार गोरेच्या पाठीशी जी ताकद उभी केली, जे एखाद्या पित्याप्रमाणे जे प्रेम जयकुमार गोरेला विखे पाटलांनी दिलं, कधी आमच्या नात्यामध्ये मंत्री आणि आमदार आणि कार्यकर्ता आणि नेता असं कधीही आमच्यामध्ये आलं नाही आणि ही भूमिका कधी आमच्या सोबत राहिली नाही. अगदी हट्टानं काम सांगावं आणि ते या माणसाकडून करून घ्यावं. आणि साहेब बाकी काहीच नाही हो.
जयकुमार गोरे लढवय्या आहे, तुम्हाला माहिती आहे. जयकुमार गोरे कुणाशी लढायला तयार असतो हे सगळं सगळ्या जनतेला आणि राज्याला माहिती आहे. परंतु हे सगळं करत असताना एक दोन माणसंच जी माझ्या पाठीशी आणि ज्या माणसांच्यावर माझा विश्वास आहे की अगदी काळ्या रात्री सुद्धा कसली अडचण आली तर ही माणसं माझ्या पाठीशी उभी राहतील. एक स्वर्गीय पतंगराव कदम साहेब होते, त्या माणसानं माझ्या पाठीशी ताकद उभी केली. दुसरे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत की जे माझ्या पाठीशी उभे राहतात, आणि तिसरे विखे पाटील साहेब की ह्या माणसांच्या आधारावर हा जयकुमार गोरे कुणाशी लढायला तयार होतो आणि कुणाशी संघर्ष करण्याची भूमिका घेतो. याला कारण ही माणसं माझ्या पाठीशी उभी आहेत.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
साहेब, एक छोटासा निरोप केला आणि एवढ्या छोट्याशा कार्यक्रमाला तुम्ही इथं आलात. तुम्हाला बोलवत असताना कार्यक्रम केवढा आहे मोठा आहे छोटा साहेब अजिबात काही विषय नव्हता. फक्त आमचं जीवापाड प्रेम आहे, या मातीतल्या जनतेचं आपल्यावर जीवापाड प्रेम आहे, एवढंच आपल्याला बोलवण्याचं मागचं कारण होतं. आज आपण आलात इथं, आपलं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. हे स्वागत करत असताना आज आपल्या या कार्यक्रमाला दोन नवीन आमदार उपस्थित आहेत आणि या दोन्ही आमदारांना मी आग्रहानं बोलवलं, कारण आता तुम्ही नवीन आहे. पाण्यासाठी दुष्काळी भागात संघर्ष करत असताना या दुष्काळी भागात सुद्धा पाणी येऊ शकतं ना आपण प्रचंड ताकदीनं मेहनत केली, पाठपुरावा केला, चिकाटीनं काम केलं आणि आपण एक उद्दिष्ट निश्चित केलं की हे पाणी आपल्याला आणायचंय, हे रस्ता करायचा, हे काम आपल्याला करायचंय. हे उद्दिष्ट निश्चित करून आपण जर झपाटल्यासारखं काम केलं तर आमच्या राणंद तलावात सुद्धा पाणी येऊ शकतं, हे दाखवण्यासाठी तुम्हाला आज या ठिकाणी बोलवलं. आज मनोज दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, आज सचिन दादा पाटील या ठिकाणी फलटणचे आमदार या ठिकाणी उपस्थित आहे. पुढे बोलतो. डॉक्टर येळगावकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. याही माणसानं पाण्यासाठी प्रचंड मोठा संघर्ष केला. या भागामध्ये पाणी आलं पाहिजे. पण डॉक्टर साहेब, फरक तुमचा तर माझ्यात हा होता की तुम्ही आमदार झाला, तुम्ही लढा दिला, पण जी ताकद माझ्या मागं विखे पाटलांची आहे, माझ्या मागं देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे, ती ताकद कदाचित त्यावेळी तुमच्या सोबत नव्हती, म्हणून तुम्हाला त्यामध्ये यश आलं नाही. परंतु शेवटी नशीब माझं होतं आणि माझ्या नशिबात होतं की हे पाणी माझ्या कालखंडात इथं आणायचं होतं, म्हणून कदाचित ते पाणी आलं. पण आपला संघर्ष या पाण्यामध्ये खूप मोठा संघर्ष आहे. धैर्यशील दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करेन की दादा आपण सुखदुःखात कायम सोबत असता, त्यामुळे काळजी करू नका. आपल्या सुखात दुःखात जयकुमार गोरे कायम आपल्या पाठीशी उभा आहे. पण आपल्याला आपल्याही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी भीमराव काका आहेत, संदीप दादा पोळे या ठिकाणी आहेत, अतुल सेठ आहेत, पोपट पाटील. पाटलांचा कधीच विश्वास नव्हता आणि पाटील साहेब तुमच्या समोरच का कुठल्याच नेत्याचा माझ्यावर विश्वास नव्हता, कारण तुम्हाला वाटतच नव्हतं पाणी येणार आहे, तर कधीच आपण माझा विश्वास ठेवला नाही. प्रत्येक वेळी साहेब ही पाईपलाईन चालू झाली तर म्हणले एम I D C ला चाललंय, आम्हाला थोडी ना देत आहे. इथं असल्या अवलादी या मातीत आहेत साहेब, तुम्हाला काय सांगू, असलं गडीन असल्या अवलादी आहेत, कशावर शंका घेतील सांगता येत नाही. पण यांच्या घरी गडबड झाली तर ती बारामतीमुळेच झाली म्हणतील, एवढं बाकी पक्का आहे यांचा. अजिबात बारामतीनं यांचं पाक पा- पेटतात लाता घालून यांना पाक भिकेला लावलं तरी बारामती विश्वास, पण आमच्यावर कधी विश्वास ठेवला नाही. पण आज साहेब मी जयकुमार गोरेनं पहिल्या दिवशी निर्णय घेतला. मी एक कामाचं भूमिपूजन करत होतो, मी जिल्हा परिषदेचा सदस्य होतो आणि एक स्मशानभूमीच्या कामाचं भूमिपूजन करायला नारळ फोडत होतो साहेब. आणि नारळ मी वर घेतला, इथं फोडायला माझा हात वरती आला. मागणे एक म्हातारा माणूस म्हणला, अरे असलं लय नारळ बघितल्यात आम्ही, असं लय येऊन फोडून जात्यात, काम बीम होत नसते. साहेब त्या दिवशी या जयकुमार गोरेनं निर्णय घेतला, माझ्या खटावमानच्या मातीतल्या प्रत्येक आमदाराचा जोपर्यंत फुटलेल्या नारळावर विश्वास बसत नाही तोपर्यंत नारळाला जयकुमार गोरे हात लावणार नाही. साहेब आज तागात कधी नारळ फोडला नाही, आज तागात फोडला नाही. जे कटापूरचं पाणी आल्याशिवाय फेटा बांधणार नाही या शपथ घेतली होती साहेब. पहिलं उरमोडीचं पाणी आणलं आणि जे कटापूरचं पाणी आणल्याशिवाय मी फेटा बांधणार नाही डोक्याला. तुम्ही होता त्या कार्यक्रमाला साहेब. किरकसालच्या बोगद्यात पाणी आणलं आणि उरमोडीचं पाणी आल्या आल्या शपथ घेतली की जिहे कटापूरचं पाणी आल्याशिवाय फेटा बांधणार नाही साहेब. आता जिहे कटापूरचं पाणी आलं, मला लोकांनी चांदीचा फेटा घातला, पण त्या दिवशी फेटा काढला साहेब. आता छोटा मोठा फेटा सत्काराला कधीतरी बांधतो आता. पण साहेब खूप काम बाकी आहे, खूप अजून करायचं आहे. हे पाणी लोकांच्या बांधापर्यंत शेतापर्यंत पोहोचवायचं आहे. या बत्तीस गावांच्या पर्यंत साहेब पाणी पोहोचतंय. आता ही साडेतीन किलोमीटरची पाईपलाईन झालेली आहे साहेब. हे चार वर्षाचं काम आहे, पण आम्ही काम बारा महिन्यात साहेब इथपर्यंत आणले. आता मला वाटतं बारा तेरावाच महिना आहे. मुदतीच्या आधी मुदत संपल्या मुदत वाढवायला अर्ज येतो, आमच्याकडे अर्ज येणार नाही साहेब. अजून तीन चार पाच महिन्याच्या कालखंडामध्ये. तर माझी इथे येत असताना एवढीच विनंती आहे, काही करा साहेब, पण सोळशीच्या धरणाच्या बाबतीतला निर्णय आपल्याला तातडीनं घ्यायला लागेल. आम्हाला अधिकचा अडीच तीन टीएमसी पाणी उपलब्ध करून द्यायला लागेल आणि ते पाणी जेव्हा आम्हाला उपलब्ध होईल तेव्हा खऱ्या अर्थानं या मान खटावच्या मातीतल्या या उत्तर भागातला पाण्याचा प्रश्न साहेब संपेल, हे या निमित्तानं आपल्याला सांगेल.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.